मंत्रिमंडळाचा काल विस्तार झाला आहे आणि तुम्ही सुद्धा त्यामध्ये मंत्री होणार अशी अपेक्षा होती, झालेच नाही. तुमच्या मतदार क्षेत्रातील पदाधिकारी नाराज आहेत, राजीनामे दिले.
नाही, कार्यकर्त्याची मागणी रास्तच राहते, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक प्रमुखाला असं वाटते का आपल्या जनप्रतिनिधीला कुठंतरी स्थान मिळावं. आणि म्हणून कालचा जो प्रकार आमच्या पूर्व नागपूरमध्ये कार्यकर्त्याच्या माध्यमातून जो राजीनाम्याचा प्रकार घडला, मी कालच रात्री आमचे अध्यक्ष सेतराम सेलोकर यांच्याशी कालच बोललो, आज जी बोललो की ही आपली काही पक्षाची संस्कृती नाही आणि असं कृत्य तुम्ही करू नका, कारण हे सगळं तीन अलायन्सचं सरकार जेव्हा स्थापित करण्यासाठी आणि तिन्ही अलायन्सच्या लोकाले घेऊन चालण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर बी अनेक प्रकारच्या अडचणी राहते. आणि म्हणून आपल्याला तुमची मागणी भलेही रास्त असेल, परंतु हे राजीनाम्याचा विषय हा टोटली आता आमच्या पूर्व नागपूरमधून बंद झालेला आहे. मी समजवण्याचं काम निश्चित स्वरूपात केलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या मार्ग निघेल.
तुम्ही पूर्व नागपूरमधून गडकरी साहेबांना मोठ्या प्रमाणात लीड मिळालेली आहे. तुम्ही ज्या पद्धतीने काम केलेलं पूर्व नागपूरामध्ये, 2.5 वर्षाचा कार्यकाळ या मंत्र्यांचा राहणार आहे. परफॉर्मन्सच्या बेसवर पुढील 2.5 वर्ष देण्यात येईल. त्या पुढील 2.5 वर्ष काय आपला नंबर लागू शकतोय?
नाही, पूर्व नागपूर आम्ही हा 50 वर्षाच्या काँग्रेसच्या बालेकिल्ला नेस्तनाबूत केला आहे. पूर्व नागपूर आम्ही काँग्रेसला आम्ही मुक्त केलेला आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल का 2014ची निवडणूक असेल, 19ची असेल किंवा 24ची असेल, सगळ्यात जास्त मतदान आणि सगळ्यात जास्त नागपूर शहरामध्ये लीड कोणी दिली असेल तर आमच्या या पूर्व नागपूरने दिली. आणि आताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस टोटली बॅलेट पेपरवरून गायब झाली, कोणी पंजावर लढायला तयार नव्हता. आणि म्हणून पूर्व नागपूरच्या जनतेने महाराष्ट्रामध्ये 6व्या नंबरवर आणि विदर्भामध्ये पहिल्या नंबरवर आपल्या जनप्रतिनिधीला जनतेने पाठवलं. आणि म्हणून जनतेची मागणी राहते का बा आमच्या जनप्रतिनिधीला कुठंतरी स्थान मिळावं, परंतु अनेक प्रकारचे तीन अलायन्सचं सरकार असल्यामुळे तिघाले घेऊन चालणं आणि हे सगळं गाडा जमवणं हे मुख्यमंत्र्यासमोर बी अनेक प्रकारच्या अडचणी राहतात. आता 2.5 वर्षाचं तर मी भविष्य काही सांगू शकत नाही, लेकिन येणाऱ्या काळामध्ये चांगले त्याचे फायदे होईल असं मला वाटतं.
सर, EVM मशीनमध्ये.